तर आताची महत्त्वाची बातमी, दिल्ली स्फोट हे केंद्र सरकारचं अपयश आहे, दहशतवादी आले कुठून असा सवाल नाना पटोले यांनी उपस्थित केलाय. दिल्ली स्फोट हे केंद्र सरकारचं अपयश असल्याची टीका नाना पटोले यांनी केलेली आहे. तसंच केंद्र सरकारनं याची जबाबदारी स्वीकारावी असंही पटोले यांनी म्हटलेलं आहे.
हमने जलपान नहीं।
मोदी सरकारचं फेल्युअर आहे. भाजपने ज्या पद्धतीनं 56 इंचीचा सिना दाखवून आणि या देशाची सुरक्षा आम्हीच करू शकतो अशा पद्धतीचं खोटं आश्वासन देऊन या देशाच्या लोकांना बुद्धू बनवलं आणि त्या भरोशावर सत्ता घेतली. मग आता काश्मीर असुरक्षित आहे, दिल्ली असुरक्षित आहे, तर आता कुठं गेले 56 इंचीचा सिना? याच्यामध्ये आम्हाला राजकारण करायचं नाही आहे. मला भाजपचं काय उत्तर येणार आहे ते आम्हाला माहिती आहे. पण ज्या पद्धतीनं दिल्लीतलंही सरकार यांचं, केंद्रातलंही सरकार यांचं, मग हे आतंकवादी या देशामध्ये आले कुठून? हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत.
Zee 24 Taas.